पाचवे आदिवासी धनगर साहित्य संमेलन राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर. राज्यस्तरीय पाचवे आदिवासी धनगर साहित्य संमेलन हे शनिवार व रविवार श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिर, विजापूर बायपास हायवे, बेलाटी, तालुका उत्तर सोलापूर येथे होत आहे. या साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष ॲडव्होकेट रामहरी रुपनवर आहेत. स्वागताध्यक्ष श्रीराम हनुमंतराव पाटील बेलाटीकर हे आहेत. दरवर्षी या संमेलनात देशभरात उत्कृष्ट व उल्लेखनीय कार्य केलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरव गौरविण्यात येते. जे मान्यवर उल्लेखनीय सेवा करतात त्यांचा गौरव व सन्मान व्हावा व नव नवोदितांना प्रोत्साहन मिळावे हा हेतू या उपक्रमामागे आहे. सोमनाथ तुकाराम कर्णवर पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना महाराजा यशवंतराव होळकर समाजरत्न पुरस्कार, संजय सोनवणे, पुणे यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कृतज्ञता पुरस्कार जाहीर करण्यात येत आहे. प्राध्यापक शिवाजी बंडगर यांना श्रीमंत मल्हारराव होळकर समाजभूषण पुरस्कार, डॉक्टर सौ उषा देशमुख, सांगोला यांना उत्कृष्ट वैद्यकीय शिक्षण व सेवा पुरस्कार, रामदास कोकरे, सह आयुक्त यांना महाराजा यशवंतराव होळकर उत्कृष्ट प्रशासक पुरस्कार, बिपिनभाई पटेल, कार्यकारी यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर समाजभूषण पुरस्कार, Balasaheb Kopnar, D Y S P यांना श्रीमंत मल्हारराव होळकर उत्कृष्ट प्रशासक पुरस्कार, सलीमभाई आदमभाई पटेल, म्हसवड यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार, प्राध्यापक doctor N N G Kale, Indore यांना कालिदास जीवनगौरव पुरस्कार, संदीप हजारे, सोलापूर यांना शूरवीर विठोजी राजे होळकर क्रांतिरत्न समाजभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. या पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ, मानाचा फेटा, काठी, घोंगडे, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह देण्यात येईल, अशी माहिती पत्रकार परिषदेला डॉक्टर अभिमन्यू टकले, संस्थापक, आदिवासी धनगर साहित्य संमेलन, महाराष्ट्र राज्य यांनी दिली.